दूला था। दूला था। था था। संजय राऊतांची तब्येत बरी नाही आहे बरे व्हावेत अशी मी पांडुरंगाकडे सुद्धा प्रार्थना केलेली आहे त्यामुळे ते जे काही सगळं बोलतात त्यावर फार लक्ष देऊ नका असं मला तुम्हाला अहो शिवसेना कुठली आहे मूळची हे महाराष्ट्रातल्या जनतेने विधानसभेत दाखवून दिलेलं आहे आणि त्यामुळे मी तुम्हाला पुन्हा सांगते की संजयजी राऊत यांची तब्येत बरी नाही आहे त्यांना लवकर बरं वाटू दे आणि म्हणून आपण सगळे प्रार्थना करूया मी तर केली आहे तुम्हीही करा त्यांच्या सगळ्या स्टेटमेंटला फार सिरियस घेण्याची आवश्यकता अजून मी काही ते बघितलं नाही मी दौऱ्यांवरती होती फलटणवर ना आताच मला मंगळवेड्याला जायचंय मी आता पंढरपूरला दर्शनासाठी आले नक्की काय म्हटले काय नाही मला त्याबद्दल फार माहिती काय बोलतायत ते की, जे एक संजय राऊत बोलतायत प्रत्यक्षात ठाकरे मध्ये जी काही पॉलिटिकल चर्चा व्हायला पाहिजे हो हे खरच आहे ना ते ज्यांनी ते म्हणजे आतापर्यंत मी जे पाहतीये तर दोघं भाऊ अजून काही बोलत नाहीयेत ते बोलतील जेव्हा बोलतील तेव्हा बघू काही पडत नाही काही पडत नाही कसं आहे कसं आहे तुम्हाला सांगते की भाषणांनी पोट भरत नाही भाषणांनी विकास होत नाही लोकांना डेव्हलपमेंट हवी असते आणि ती गतिमान सरकार एक वर्षामध्ये आपण बघितलं की सन्माननीय मुख्यमंत्री देवाभाऊच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्राने जी प्रगती घेतली आहे मुंबईमध्ये जी प्रगती झाली आहे हे मुंबईतला मराठी माणूस असेल किंवा इतरही सगळे मुंबईकर हे सगळे पाहतायत आणि त्याच्यामुळे कोण येत आहे किती जण एकत्र येत आहे त्याच्याने फरक पडत नाही मला असं वाटतं की लोक विकासाला लोक डेव्हलपमेंटला मत देतात आणि तो विकास आणि ती डेव्हलपमेंट देवाभाऊनी करून दाखवलेली मला काही कल्पना नाही मी पण आताच बातमी मी आत्ताच बातमी ऐकली त्या माझ्यासोबत सहकारी आहेत विधान परिषदेमध्ये त्यामुळे तर येत असतील तर आनंदच आहे स्वागत त्यांचं खरं काय कारण आहे म्हणजे जे राजीनामेच्या जवळचे होते त्यांची पत्नीसुद्धा येते त्याचं काय म्हणजे ऑथेंटिक कारण काय रा, राजीव सातव जे आहेत त्यांच्याबद्दल आम्हाला आदरच आहे त्यांच्या पत्नी आता आमदार आहेत आमच्यासोबत विधान परिषदेच्या सहकारी आहेत त्या आता त्या तिथे येत असतील भारतीय जनता पार्टीमध्ये तर त्यांचंच नाही एकूणच आपण काँग्रेसचं आपण पा, पाहतोय की कशा पद्धतीने नेते आणि कार्यकर्ते यांचाच त्यांच्या पार्टीवरचा विश्वास उडत चालला आहे मला तर आज आश्चर्य वाटलं अगदी दोन मिनिटापूर्वीच मी व्हिडिओ केला आहे गाडीमध्ये जेव्हा मी व्हिडिओ बघितला पृथ्वीराज बाबा पृथ्वीराज बाबा हे एक रा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत ते प्रगल्भ नेतृत्व म्हणून आपण त्यांच्याकडे पाहत असतो पण आज त्यांनी भारतीय सैनिकांवरती जो अविश्वास दाखवला आहे हे फार चुकीचं आहे म्हणजे असं वाटते की पाकिस्तानने त्यांना सुपारी दिली आहे की काय ही अशा पद्धतीची जी वक्तव्य करतात ज्या भारतीय सैन्यावरती या देशातल्या प्रत्येकाला प्रचंड असा गर्व आणि अभिमान आहे आणि त्यांच्याचवरती अशा पद्धतीने टीका टिप्पणी करणं हे काही बरोबर नाही आपल्या सगळ्यांचा या देशातल्या सगळ्या देशवासियांचा भारतीय सैनिकांवर विश्वास आहे पाकिस्तान धार्जिणं काँग्रेसवर नाही आहे त्यामुळे ही जी काही विधानं होत आहेत त्यांच्याकडनं हे फार दुर्दैवी आहे बघा राजकारण वेगळं आहे पण तुम्ही ज्या ठिकाणी प्राणपणाने लढणाऱ्या सैनिकांवरती सुद्धा प्रश्नचिन्ह उभं करतात याच्यावर जनता विचार करतेच ना